मोरपीस घरात कुठे लावावे व मोरपीस घरात लावण्याचे फायदे. मोरपीस हे खूपच शुभ मानले जाते, कारण भगवान श्रीकृष्णाने आपल्या मस्तकावर धारण केले आहे. मोरपिसाचा संबंध केवळ श्रीकृष्णाशी नसून इतर देवी देवतांशी सुद्धा आहे. शास्त्रानुसार मोरपिसामध्ये सर्व देवी देवता आणि नवग्रहांचा वास आहे. मोरपीस आकर्षक तर दिसतेच, तसेच मोरपीस घरात ठेवल्याने ते फायदेशीर देखील ठरू शकते. फक्त एक मोरपीस आपले भाग्य बदलू शकते. नंबर एक, घराच्या आग्नेय कोपऱ्यात मोरपीस लावल्याने घराच्या उत्पन्नात वाढ होते, तसेच घरात अचानक कोणतीही पीडा येत नाही. नंबर दोन, एखाद्या मंदिरातील राधाकृष्णाच्या मूर्तीच्या मुकुटात मोरपीस चाळीस दिवसांसाठी लावावे. त्या मूर्तीला तूप साखरेचा नैवेद्य दाखवावा आणि एक्केचाळीसाव्या दिवशी तेच मोरपीस घरी आणून घराच्या तिजोरीत ठेवावे. त्यामुळे घरात सुखसंपत्तीचा प्रवाह वाढतो अशी धार्मिक मान्यता आहे. नंबर तीन, कालसर्पदोष दूर करण्याचीही अपार शक्ती मोरपिसात असल्याचे म्हटले जाते. ज्यांना कालसर्प योगाची बाधा झाली आहे त्यांनी सोमवारी रात्री आपल्या उशीत सात मोरपिसे ठेवावीत. तसेच दररोज झोपताना या उशीचा वापर करावा. तसेच आपल्या घराच्या पश्चिमेकडील भिंतीवर कमीत कमी अकरा पिसे असणारा पंखा लावावा. नंबर चार, मस्तीखोर मुलांना शांत करायचे असल्यास तुमच्या घरातील पंख्याला काही मोरपिसे बांधावी. पंखा फिरताना मोरपिसांद्वारे आलेली हवा तुमच्या मुलाला शांत करू शकेल. नंबर पाच, नवजात बाळाच्या डोक्याकडे नेहमी एक मोरपीस ठेवा. त्यामुळे बाळाला नजर लागण्यापासून त्याचे संरक्षण होऊ शकते. वैवाहिक जीवनात शांती आणि प्रेम कायम ठेवण्यासाठी आपल्या बेडरूमच्या पूर्व दक्षिण दिशेला मोरपंखा लावावा. त्यामुळे प्रेम कायम राहील आणि अपूर्ण कामे पूर्ण होण्याचे योग जुळून येऊ शकतात. नंबर सहा, घर किंवा दुकानाच्या दक्षिण पूर्व दिशेला मोरपंखा लावल्याने वास्तूचे विविध दोष नष्ट होतात. तसेच नकारात्मकता दूर होऊन धनलाभाचे योग जुळून येऊ शकतात. नंबर सात, घराच्या मेन गेटवर तीन मोरपंख लावावे. या मोरपंखाखाली श्री गणेशाचा छोटा फोटो किंवा मूर्ती लावल्यास घरातील सर्व वास्तुदोष दूर होऊ लागतात. नंबर आठ, जो व्यक्ती नेहमी स्वतःजवळ मोरपंख ठेवतो त्याला प्रत्येक कामामध्ये सहजपणे यश मिळू लागते. यासोबतच स्वतःच्या डायरीमध्ये मोरपंख ठेवणे शुभ मानले जाते. त्यामुळे शिक्षणाशी संबंधित कामामध्ये यशप्राप्तीचे योग जुळून येतात. नंबर नऊ, कोणत्याही शुभ दिवशी मोरपंख घरी आणून एखाद्या अशा ठिकाणी ठेवावा जिथे येणाऱ्या जाणाऱ्यांची दृष्टी त्यावर पडेल. त्यामुळे तुमच्या घराला कोणाचीही दृष्ट लागणार नाही. नंबर दहा, मोरपिसाविषयी अनेक गोष्टी सांगण्यात आल्या आहेत. त्यापैकी एक म्हणजे मोरपंखाला सर्वोच्च स्थान भगवान श्रीकृष्ण यांच्या मुकुटात मिळाले आहे. तसेच इंद्रदेव देखील मोरपिसांच्या आसनावरती बसतात. आपल्या घरात मोरपीस जर ठेवले तर शुभ ऊर्जा घरी राहते आणि ज्यामुळे मन प्रसन्न राहते. नंबर अकरा. आपल्या परिवाराला एकत्रित ठेवण्याचं काम मोरपीस करते आणि म्हणून यासाठी मोरपीस हे एकत्रित करून ठेवावे. पुराणात योगी ऋषी लिहिण्यासाठी मोरपिसाचाच वापर करत असत. त्यामुळे आज देखील ग्रंथासाठी व साहित्य पुस्तकांसाठी याचे महत्त्व कायम आहे. नंबर बारा. मोरपीस ज्याला आवडते त्याच्यावर श्रीकृष्णाची कृपा होते अशी धार्मिक मान्यता आहे. तसेच नेहमी स्वतःसोबत एक मोरपीस ठेवल्याने अमंगल अशुभ गोष्टी घडत नाहीत, त्यापासून संरक्षण होते. मोराचं आवडतं खाद्य हे साप आहे. त्यामुळे जिथे मोर किंवा मोरपीस असतात तिथे शक्यतोवर साप येत नाहीत. नंबर तेरा. तुमच्या मुलाचे जर शाळेत अभ्यासात लक्ष लागत नसेल तर त्याच्या अभ्यासाच्या ठिकाणी, शाळेच्या बॅगेत तसेच स्वतःच्या खिशात, पाकिटात तसेच डायरीत नेहमी मोरपीस ठेवावा, कारण असे मोरपीस ठेवणे अतिशय लाभदायक असते. नंबर चौदा. तुमचा दरवाजा जर वास्तुशास्त्रानुसार नसेल तर तीन मोरपीस घेऊन ते मुख्य दारावर लावावा व त्याखाली श्री गणेशाचा फोटो लावा. त्यामुळे वास्तुदोष कमी होतात. घरातील कलह दूर होण्यासाठी सुद्धा घरात मोरपीस लावणे अतिशय फायदेशीर ठरते. नंबर पंधरा. पती पत्नीमध्ये सारखे वाद होत असतील तर तुमच्या लग्नाच्या अल्बममध्ये दोन मोरपीस गुपचूप आणून ठेवावे. असे केल्याने भांडणं होत नाही आणि प्रेम वाढते. नंबर सोळा. रात्री मोरपीस घराबाहेर ठेवल्याने घरात नकारात्मक ऊर्जा प्रवेश करत नाही. मोरपीस तोडल्यावरही ताजे राहते, ते कधीही कोमेजत नाही आणि हीच त्याची खासियत आहे. त्यामुळे जीवनात कधीही निराशा जरी आली तरी मोरपीस जवळ ठेवा, त्यामुळे तुमच्यात सकारात्मकता जागी होईल. नंबर सतरा. तुम्हाला सहज कुणी मोरपीस दिले तर समजा तुमच्या आयुष्यात सुखसंपत्ती येणार आहे, तुमच्या जीवनात प्रगतीची दारे खुली होणार आहेत. नंबर अठरा. शुभ मुहूर्तावर मोरपीस खरेदी केल्यास उन्नती होते. आग्नेय कोपऱ्यात नेहमी मोरपीस ठेवल्याने घरात सुख व समृद्धी येते. तसेच तुटलेले किंवा अर्धवट असलेले मोरपीस खरेदी करू नये अथवा घरात ठेवू नये.
नेहमी श्रीकृष्णाचा जप करत मोरपीस घरी आणावे, त्यामुळे मनाला शांती मिळते व मन नेहमी प्रसन्न राहते. तर वर दिलेली माहिती ही धार्मिक मान्यतेच्या आधारावर दिलेली आहे. या पाठीमागे कोणतीही अंधश्रद्धा पसरवण्याचा किंवा त्यास वाढ देण्याचा हेतू नाही, त्यामुळे कुणीही तसा गैरसमज करून घेऊ नये. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब अवश्य करा. धन्यवाद.